मी बोलणार आहे. पाच खर्गे पार करत आपण या सरस्वतीच्या मंदिरामध्ये सारस्वतांच्या मुकुटमणी असलेले वि वा शिरवाडकर, ज्यांनी आम्हाला जगण्याची नवीन दिशा दिली, नवीन विचार दिले, ज्यांच्या साहित्यातनं आपण खूप गोष्टी शिकलो आणि तुम्ही मुलं शिकणार आहात, अशा त्यांच्या जन्मदिनी मराठी भाषेचा गौरव जो तुम्ही विविध प्रकारांनी इथं सादर केला, अतिशय सुंदर वाटलं मुलांना. या व्हॉट्सअपच्या या मराठी शाळांची जिथं थोडी पिछेहाट होते का काय असं वाटणाऱ्या या जगामध्ये मला अभिमानानं सांगावं वाटेल की तुम्ही इथं या, आमच्या मुलांचं मराठी पहा आणि अशा या गौरव मराठी गौरव दिनाच्या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका घनवट मॅडम या कार्यक्रमामध्ये ज्यांचं प्रतिबिंब पदोपदी जाणवत होतं अशा पाडेकर मॅडम, मुलांची तयारी आणि मुलांचं निरीक्षण आणि मुलांना आपल्या नजरेनं गप्प बसवणं ही ज्यांची खासियत आहे असे आमचे सर आणि तुम्ही सर्व विद्यार्थिनी, सगळ्यात मला खुर्चीने उडी मारली, बाकी काही नाही.
वारं वारं.
हा, असे सगळे विद्यार्थी की जे ताठ बसलेले आहेत, ज्यांच्या माना सरळ आहेत, अजिबात पाठीला पोक काढलेला नाही, कारण अजूनही आपण योगासन सूर्यनमस्कार करत असतो. खूप वर्षांची ती आपली परंपरा आहे आणि तुम्ही अजिबात कंटाळलेले नाहीये. पाच वाजून चौदा मिनिटं जरी झालेली असली तरी तुम्ही असे छान हसरे, टवटवीत आणि प्रफुल्लित आहात. सुरुवात जेव्हा झाली तेव्हा मला असं वाटलं की काहीतरी वेगळा कार्यक्रम असावा, पण कवी कट्ट्यावरचे आमचे सारे कवी कवी कट्ट्यावरचे आमचे सारे कवी गणवेशात होते. भगव्या रंगाचं उपरणं किंवा भगव्या रंगाची ओढणी करून पांढऱ्या शुभ्र धवल विमल अशा गणवेशात होते आणि खूप छान वाटलं. सुरुवात झाली ती पावसानं, पावसानं कवितेंची बरसात झाली, पावसाने कवितांची बरसात झाली. त्यांच्या हातात कागद नव्हता, पण तुम्हा सर्वांची परवानगी घेऊन मी कागद घेणार आहे, कारण मी जे लिहिलेलं आहे ते मला सांगायला हवं, नोंदवायला हवं, माझं निरीक्षण नोंदवायला हवं, कारण त्याच्यामध्ये मला अभिमान आहे आणि तुम्हा साऱ्यांचं कौतुक आहे. तुम्हा साऱ्यांच्या पाठीवर प्रोत्साहनाची शाबासकी आहे की ज्याच्यामधून तुम्ही मराठी अधिकाधिक समृद्ध करत जाणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जे नवीन नवीन विषय होते त्याच्यामध्ये त्या कविता सगळ्या स्वरचित होत्या, तालासुरात होत्या. पावसानं सुरुवात तर केलीच आणि अखंड कृपा केली. गणवेश छान होता, उन्हाळ्यावर कविता होत्या आणि आमच्या प्रगतीनं अतिशय सुंदर कविता केली. कुठे गेली प्रगती? खूप सुंदर, खूप सुंदर कविता केली. मॅडम, आठवीचा कार्यक्रम जेव्हा होईल आपण तिला स्वतंत्र बक्षीस देऊया. त्याच्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये विविध गुणदर्शन झालं, त्याच्यामध्ये खूप कार्यक्रम होते. तिथं सुद्धा तुमच्या Dr Lata Padekar यांच्या साहित्याची चुणूक दिसली. खूप छान सादरीकरण होतं. नाट्यछटा असेल, कथाकथन असेल, अभंग असेल किंवा तुमचं भारूड असेल. भारूड तर खूपच छान. मुलांना भारूड समजून घ्या, त्याच्या मागच्या गोष्टी समजून घ्या आणि तो कामापुरता कसा वापरायचा तेही समजून घ्या. आणि या सर्वांवर कडी केली होती ती आमच्या महाजन मॅडम आणि मोरे सरांच्या कवितेने. मोरे सरांची कविता ही नीट लक्षात ठेवा. काट्याकुटातून जरी रस्ता असला तरी आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचायचं आहे. मराठी माध्यमामधून जरी आपण शिकत असलो तरी ती आपल्याला उंच प्रगतीच्या शिखराकडं घेऊन जाणारी आहे. कारण अभ्यासाचा वसा किंवा अभ्यासाचा पाया तुमचा मातृभाषेतून पक्का झालेला आहे. तुम्हाला कदाचित आज या गोष्टी खऱ्या वाटणार नाहीत किंवा कदाचित काहींच्या मनामध्ये असं पण आलं असेल की कशाला आम्ही इंग्रजी शाळेत गेलो असतो, छान टॉक टॉक करत बोललो असतो, असं झालं असतं, तसं झालं असतं. पण मुलांना ते मृगजळ आहे. मराठी भाषेत जेव्हा तुम्ही शिकता, विचार करता, ऐकता, कानावर पडणारी ती सारखी भाषा आहे. आणि मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे. आद्य कवी मुकुंद राजांपासून ती चालत आलेली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी भाषेमध्ये अतिशय ग्रंथ संपदा आहे.
मराठी भाषेमध्ये संस्कृतमध्ये असणारं सगळं बंदिस्त केलेलं ज्ञान अतिशय सूक्ष्म रूपामध्ये, अतिशय सोप्या भाषेमध्ये उलगडून ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे. मुलांना गंमत म्हणून सांगते, ज्ञानेश्वरीचा अभ्यास गेली चार साडेचार वर्ष करत असताना असं लक्षात आलं की अरेच्छा, आत्ताशी आपण किनाऱ्या किनाऱ्याशीच आहोत, तळाला मध्ये पोहायला जायला आपल्याला अजून खूप काही वेचलं पाहिजे, नवे वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. आणि कान हा मेंदूच्या जवळचा अवयव असल्यामुळे कानातून जे मनामध्ये जातं, कानातून जे मेंदूमध्ये जातं ते तिथं पक्क होतं. म्हणून मुलांना तुम्ही ऐका. तुम्हाला सर नेहमी सांगतात ताठ बसा, छान बसा, आणि मग तुम्ही लगेच छान असं ताठ होता. कारण का माहितीये, तुमचा मज्जारज्जू सरळ झालेला असतो आणि तिथून झालेलं सगळं ज्ञान तुमच्या मनामध्ये साठवलं जातं. नव्हे जसं मोबाईलमध्ये ते कुठेतरी सेव्ह केलेलं असतं तसं ते तुमच्या मनामध्ये सेव्ह केलेलं असतं, कुठंतरी अंतःकरणामध्ये ते सेव्ह केलेलं असतं. आणि जेव्हा त्याची गरज भासते तेव्हा तुमचा मेंदू तात्काळ ते तुम्हाला आठवून देतो. का? तर तुम्ही ते चांगल्या पद्धतीनं ग्रहण केलेलं असतं, आकलन केलेलं असतं. आणि लहान वयामध्ये तुम्हा साऱ्यांची मनं, तुम्हा साऱ्यांचा मेंदू हा स्पंज सारखा असतो. स्पंज कसा सगळं पाणी शोषून घेतो, सगळ्या गोष्टी शोषून घेतो, तसं तुमचं मन आणि मेंदू या सगळ्या गोष्टी शोषून घेतो. तुम्ही म्हणाल आम्ही या सगळ्या कथा, नाट्यछटा या सगळ्यातून आम्ही खूप गोष्टी शिकलो, पण मग हा मराठी दिन का साजरा करायचा? तर मराठी भाषेच्या अभ्यासामध्ये अतिशय गंमत आहे, ज्याचा आनंद आपण मनापासून घेऊ शकतो, ज्याचा आनंद आपण मनापासून घेऊ शकतो आणि आपल्यावर तो अनुभवू शकतो, स्वतःच्या अंतरंगात तो अनुभवू शकतो. म्हणून मराठी भाषा शिकायची, मायबोली शिकायची, मातृभाषा शिकायची. मातृभाषेतून शिक्षण हे त्यासाठीच सक्तीचं करायला हवं.
तुम्ही साऱ्यांनी पाहिलं असेल, तुम्ही या सगळ्या विविध कला जेव्हा सादर करत होतात तेव्हा तुमचे डोळे कसे आनंदाने चकाकत होते, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर आनंद होता, समाधान होतं आणि तुमच्या देहबोलीतून आत्मविश्वास जागृत होत होता. तसाच तो प्रत्येक गोष्टीतून व्हायला हवा. ह्या सगळ्या गोष्टी समजल्या. अगदी व्याकरणात बघा, तुम्ही समानार्थी शब्द घेता, विरुद्धार्थी शब्द घेता, शब्दां एकाच शब्दाचे अनेक अर्थ घेता. अगदी साधा शब्द कर नावाचा शब्द, दोन अक्षरी, त्याला काना मात्रा वेलांटी कुठेही नाही, पण त्या करला कितीतरी अर्थ आहेत. तुम्ही सुद्धा सगळे अर्थ सांगू शकाल. कोण सांगेल बरं करला अर्थ किती?
करचा अर्थ सांगा.
हा, करचा अर्थ सांग बाई.
कर म्हणजे काय?
हात.
कर म्हणजे हात, अगदी बरोबर, एक अर्थ झाला. दुसरा अर्थ कोण सांगेल? आज मी कर भरायला गेले होते बरं का येरवड्याच्या क्षत्रिय कार्यालयामध्ये. कर म्हणजे टॅक्स, बरोबर आहे.
कर म्हणजे टॅक्स.
अगं जरा कर ना, माझं काम एवढं कर.
करणे का.
कर म्हणजे कृती कर, बरोबर. आणखीन दोन अर्थ आहेत.
कर म्हणजे कर्म असं कर.
हे कर ही कृती झाली. असेच छोटे छोटे शब्द शोधा, त्यांचे अर्थ शोधा, त्याच्यातला आनंद मिळवायला शिका. ही जी भाषा आहे ना मुलांनो, मी तुम्हाला म्हणाले की भगवद्गीतेमध्ये बंदिस्त असणारं ज्ञान आणि तत्वज्ञान सगळ्या जगाला ज्ञानेश्वरीतून ज्ञानेश्वरांनी समजावून सांगितलं. अनेक संत महंतांनी, संत मंडळींनी याचा अभ्यास केला आणि प्रत्येकाने ते आपापल्या परीनं व्यक्त केलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि अभिमान वाटावा अशी गोष्ट की इथे कोणतीही स्त्री मागं पडली नाही. जसे संत होते तशा आपल्या संत स्त्रिया पण होत्या. मुक्ताबाई असेल, बहिणाबाई असेल, चोखोबांची पत्नी असेल, त्यांची बहीण असेल, बहिणाबाई चौधरी पण होत्या आणि बहिणाबाई आपल्या तुकाराम महाराजांच्या शिष्या पण होत्या, त्यांचं आडनाव शिवूरकर. अशा सगळ्या संत स्त्रियांची सुद्धा मांदियाळी आहे. आणि आजच्या गोष्टीला, आजच्या घडीला मला इथं दोनच कवी दिसले आणि कवयित्री मात्र जवळजवळ सतरा अठरा कवयित्री होत्या. त्या सगळ्या कवयित्रींसाठी आपण एकदा टाळ्या वाजवूया. आणखीन एक गोष्ट तुम्हाला मला सांगायची.
ते
हा, एक एकच मिनिट. जे तुम्ही रोज म्हणता की आम्ही मुकलो म्हणायला, तर ते जे ज्ञानेश्वरांनी विश्वाकरता मागितलेलं पसायदान आहे, असं इतर कोणत्याही भाषेत कुणीही जगाकरता मागितलेलं नाही. ज्ञानेश्वरांनी सातशे ओव्यांचं नऊ हजार ओव्यांमध्ये भाषांतर केलं आणि आपल्या गुरुदेवांकडे काय मागितलं? ज्याला जे हवं ते मिळू दे, दुष्टांचा दुष्टपणा जाऊ दे. त्या सगळ्या ओळींचा अर्थ तुम्ही सावकाशीनं मनामध्ये समजून घ्या. आता आपल्याकडे एवढा वेळ नाहीये, पण अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत आणि या निमित्तानं मला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या, ऐकायला मिळाल्या आणि मुख्य म्हणजे अनुभवायला मिळाल्या. त्याच्याबद्दल मी या शाळेची सदैव ऋणी आहे. एरवी तर मी आहेच, कारण या शाळेमध्ये आम्ही आमचं काम केलेलं आहे, आमचं जीवनाचं सार आम्ही इथे शिकलेलो आहे. कसं जगायचं आणि सेवानिवृत्तीनंतर कसं जगायचं, बाबा का आपल्या अवयवांची पडझड होत असताना, त्यातली शक्ती क्षीण होत असताना आणखीन आत्मविश्वासानं कसं जगायचं हे आम्ही इथे शिकलो, म्हणून आम्ही उभे आहोत. आणि या सगळ्या सुंदर कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल, बोलायची संधी दिल्याबद्दल. फक्त आणखीन एक गोष्ट सांगणार आहे. ह्या ज्या कवितांचा संग्रह आहे, हस्तलिखित स्वरूपात का होईना, पण त्याचं एखादं हस्तलिखित असा करा, बनवा की जेव्हा फिरून ती पाखरं आपल्याकडे येतील, अरे मी ही कविता केली होती असं ते म्हणतील. आमच्या इथे बसलेली एक ताई होती, तिने आईवरती फार सुंदर कविता केली. म्हणजे कागद बघून ती म्हटली, पण खूप सुंदर तिची त्या भावना होत्या. या सगळ्या गोष्टी होत्या. वाघमारे सरांचं माझ्याकडे पूर्ण लक्ष आहे आणि माझं लक्ष बसकडे आहे. तर या सगळ्या गोष्टींबद्दल आपण पुन्हा एकदा कधीतरी बोलूया. आणि ह्या सगळ्या मराठी दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.